हाय, हॅलो, नमस्कार. तर इथे माझा चालला झटपट मेकअप. तर सगळ्यात आधी मी इनसाईटचा प्रायमर लावून घेतलेला आहे. त्यानंतर इनसाईटचं जे कलर करेक्टर येतं, कन्सिलर पॅलेट येतं, त्यातील ऑरेंज कले कलर करेक्टरने माझे स्पॉट जे आहेत, डार्क स्पॉट आहेत, ते फिल करून घेतले. त्यानंतर हे फॉरेवर फिफ्टी टूचं फाउंडेशन आहे, ज्याची बॉटल आहे ती ब्रोक झाली होती, तर मी असे डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. ते टॅप टॅप करून मी लावून घेतलं. त्यानंतर आयब्रोज फिल करून घेतले आणि पावडरने पहिला सेट करून घेतलं. ते जे क्लिप होती ती स्किप झाली आहे आणि इथे माझे आयब्रोज मी फिल करून घेते आहे. आणि ही जी स्टेप आहे आयब्रोज फिल करायची, ही माझ्या दैनंदिन जीवनामधली सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, कारण माझी आयब्रोज इतके विरळ आहेत की ते व्यवस्थित नाही दिसत. तर मी डेली बेसिसवर ते फील करत असते आणि मी काही जी लोकल मार्केटमधले दहा वीस रुपयाची पेन्सिल येते तीच वापरते. त्यानंतर हे हायलायटर, आणि हे हायलायटर आहे मार्सचं, अफोर्डेबल आहे, त्याचबरोबर क्वालिटीही याची खूप छान आहे. मी ॲज अ हायलायटरही वापरते, त्याचबरोबर आयशॅडो देखील यातील शेडमधूनच वापरते. तर चिकबोन्सवर असे मी हायलाईट करून घेतलं थोडंफार नोजवर वगैरे. त्यानंतर ब्ल्यू हेवनचा माझ्याकडे सेटिंग स्प्रे आहे, त्याने थोडंफार सेट करून घेतलं. आणि हा जो सेटिंग स्प्रे आहे खूप छान आहे. मेकअप लाँग लास्टिंग राहतो, जास्त नाही राहत, पण जे शाईन एक प्रकारची असते ती या स्प्रे थ्रू आपल्याला भेटते. आणि त्यानंतर हे जे काजळ आहे पतंजलीचं आहे, ते मी फील करून घेते.
तर मागचा जो vlog होता तो डीप क्लिनिंगचा होता आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हा vlog आहे, पण एडिटिंग करायला खूप जास्त वेळ लागला. गावी आल्यावर असंच होतं, काही ना काही कार्यक्रम कामं निघतच असतात आणि व्हिडिओ मी बनवून ठेवले आहेत, पण एडिटिंग करायला वेळ मिळत नाही आहे. आणि इथे हे इनसाईटचंच जे लिक्विड लिपस्टिक होतं ते मी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे
त्यानंतर इनसाईटचंच हे लिक्विड आयलायनर आहे ते मी लावून घेते. आणि ॲक्च्युली मला पेन्सिल आयलायनर वगैरे अजिबात लावता नाही येत, लिक्विड लायनरच मला लावता येतं. अशा प्रकारे हा छोटासा मेकअप लुक रेडी झालेला आहे. डिटेल्समध्ये मी नाही दाखवलं, परत कधीतरी नक्की शूट करेन. तर
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. Me Kiran तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललो एका बारशाला, आमच्या रिलेटिव्समध्येच आहे. ॲक्च्युली रिलेशन वाईज ती माझी आत्या लागते, पण तिला मी दिदी म्हणते. तर तिच्याच मुलीचा बारसा आहे, तर तिकडे आम्ही चाललो आहोत. तर रुही तर रेडी झाली आहे, चला जाऊया. <laughs> चला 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 चला.
तर आम्ही आलो होतो एका नेमिंग सेरेमनीसाठी. ॲक्च्युली दोन बाळांची बारशी होती, तर खूप जास्त गर्दी होती बघू शकता, आणि पाहुणे सगळे भेटले होते, त्यामुळे जास्त मला शूट नाही करता आलं आणि आम्हाला थोडा लेटच झाला होता, त्यामुळे खूप मागे बसलो होतो, त्यामुळे जास्त काही शूट करता नाही आलं. थोडंफार मी शूट केलेलं आहे. आणि इकडे बघू शकता ही आहे बाळाची आई, हे आहे बाळ, आणि दोन्ही बाळ आहे ते मुली होत्या. तर एकटीचं नाव इरा ठेवलं आणि एकटीचं साईशा ठेवलं. खूप छान अशी नावं ठेवलेली आहेत. आणि बघू शकता गर्दी खूप जास्त होती आणि थोडा लेट झाला आम्हाला. जर आधी आलो असतो तर पुढे व्यवस्थित शूट करता आलं असतं. आणि असो थोडंफार शूट केलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. आणि अशा फॅमिली फंक्शनमध्ये आलं की खूप जास्त सगळे पाहुणे वगैरे भेटतात. बाकीच्या वेळेला काही आपली गाठभेट होत नसते, फंक्शन्सच्या वेळेलाच सगळे भेटत असतात. तर अशा प्रकारे फंक्शन झालं, जेवण वगैरे आम्ही केलं आणि नॉनव्हेज डिश होत्या. सो थोडंफार मी शूट केलेलं आहे, तर तुम्ही vlog कंटिन्यू बघा, आवडला तर नक्की लाईक करा.
ओळखच नाही.
चिकन.
रुही, तुझं ताट कुठे? तुझं ताट कुठे? ताट पण संपवलीस?
कसं आलंय मग?
तिथे एवढे लोक बहिणी आहेत की देतात हे की तिथे कोटाला थांबले, सगळे फ्रेंड्स थांबले तिथे.
तर आता घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि फ्रेश वगैरे नाही तर कपडे वगैरे चेंज केलेत आणि आत्ता आम्ही चकल्या करणार आहोत, कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन दिवसांनी आमची यात्रा आहे मंगळवारी. सो थोडाफार फराळ करायचा आहे, तो आता आम्ही चकल्या करणार आहोत. तर पटकन आता चकल्या आधी करून घेणार आहोत आणि मेकअप वगैरे नंतरच मी काढेन सगळा झोपताना. तर चला, तर इथं जाऊबाईंनी आमच्या चकलीची तयारी केली आहे. काय काय घातली सांगा जरा.
कसली डाळ?
फुटाण्याची डाळ,
हां, फुटाण्याची डाळ, तांदळाचं पीठ, दोन्ही पण समप्रमाणात.
हां हां तांदळाचं पीठ आणि फुटाण्याची डाळ समप्रमाणात.
त्याच्यानंतर हम्म, तांदळाचं पीठ थोडंसं भाजून आणि जिरं थोडंसं आणि धने, धनं आणि तिखट आणि मीठ आणि हळद थोडीशी.
तांदळाचं पीठ भाजून घेतलीस ना? हां. लाल तिखट, हां, जिरं, ओवा, तीळ, धन्याची पूड आणि तेल गरम करून ना. आणि आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं. चला मळा.
थोडं थोडं.